ज्यांना पण पाढे पाठ होत नाही किंवा पाढे लक्षात राहत नाही यांच्यासाठी आपण आज पाढ्यांची एक ट्रिक आणलेली आहे. तर तुम्हाला आता पाढे पाठ करायची आवश्यकता नाही. तर सर्वप्रथम मी तुम्हाला 9चा पाढा बनवून दाखवत आहे. तर 1 2 3 4 5 6 7 8 9. ओके, असं आपण 1 to 9पर्यंत लिहून घ्यायचं आहे. नंतर शून्यपासून इथं 0 पण ठेवायचं आहे. ओके, then आपल्याला हे उलटं लिहायचं आहे. 9 8 7 6 5 4 3 2 1 आणि हा 0. तर हा आपला 9चा पाढा रेडी झाला आहे. जर तुम्हाला असेच पाढेचे ट्रिक हवी असेल तर कमेंटमध्ये येस म्हणून टाका, जेणेकरून मी तुमच्यासाठी अशी ट्रिक घेऊन येईल. आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.